Satyashil दादा, तुमच्या आणि शरद पवार साहेबांची जवळीकता वाढलेली दिसते. चर्चा अशी होते की दोन हजार चोवीसच्या विधानसभेला आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर विधानसभेचे उमेदवार असणार आहेत.
हे पहा, सगळ्यात महत्त्वाचं का शरदचंद्रजी पवार साहेब ह्या आपल्या शेतकऱ्यांच्या, या जुन्नर तालुक्यातल्या ज्येष्ठांच्या, तरुणांच्या, वारकऱ्यांच्या, सगळ्यांच्या मनामध्ये आहेत. ते आपले कावेरी आहेत. पवार साहेबांना मानणारा आपला जुन्नर तालुक्यातला सगळा वर्ग आहे आणि शेतक पवार साहेबांना सोडून आजपर्यंत हा शेरकर परिवार तरी कुठेही हललेला नाही. जरी काँग्रेस पक्षाचं हा परिवार जरी नेतृत्व करीत जरी असला तरी पवार साहेबांच्या बद्दलची एक वेगळी भावना या शेरकर परिवाराच्या मध्ये आहे. त्या स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर असतील, सोपान शेठ असतील, त्याच्यानंतर मी असेल, पवार साहेबांना सोडून आम्ही कधीही कुठं हललेलो नाही आणि आजही आम्ही पवार साहेबांबरोबर आहे.
शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आपली जवळीक वाढलेली आहे. आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशी चर्चा होते.
हे बघा, काँग्रेस पक्षाची आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जवळीक ही कायमच आहे. फक्त ती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पवार साहेबांचा आहे म्हणून त्याच्याबरोबर जवळीक आहे, पवार साहेबांमुळे जवळीक आहे. आणि साहजिक आहे का महाविकास आघाडी आहे, त्या महाविकास आघाडीचं दोन हजार एकोणीसला प्रामाणिकपणे या ठिकाणी काम केलेलं आहे आणि याही वेळेला महाविकास आघाडीचं आम्ही प्रामाणिकपणे काम करू.
शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आपण दोन हजार चोवीसचे जुन्नर विधानसभेचे उमेदवार असणार का?
हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला तेच सांगितलं, महाविकास आघाडीमध्ये माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याच्यानंतर उद्धवसाहेब ठाकरे यांना मानणारा आपला वर्ग आहे, त्यानंतर पवार साहेब असतील, पवार साहेबांना मानणारा आणि काँग्रेस पक्ष असेल, हे तीन जण एकत्रित येऊन त्यांनी इलेक्शन निवडणूक लढवली. त्यामध्ये जो उमेदवार दिला त्याचं आम्ही प्रामाणिक काम केलं. आजही मी काँग्रेस पक्षाकडं प्रामाणिकपणे त्या ठिकाणी तिकीट मागतोय. मला पक्षाने जर उमेदवारी दिली तर त्या ठिकाणी मी निवडणूक लढवेन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.